तर मंडळी आता आपण आहे ना बंगलोज आतून बघणार आहे की यांचं स्ट्रक्चर कसं आहे. तर आपण जेव्हा एंट्रन्स करतो ना, एंटर करतो ना, तर तुम्हाला असा हा गेट भेटणार आहे आणि इथे कार पार्क करण्यासाठी ही जागा आहे आणि प्रत्येक रो हाऊसच्या इथे ना असं प्लांटेशन केलेलं आहे. तर इथे झाड लावलेलं आहे आणि असं संध्याकाळच्या टायमाला तुम्ही ह्या आपल्या आवारामध्ये, ह्या परिसरमध्ये संध्याकाळी मस्त की आरामशीर चहा वगैरे नाश्ता वगैरे करू शकता तुम्ही. आणि इथे बसण्यासाठी पण सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि हा एक प्रशस्त हॉल आहे हा, इथे तुम्ही बघू शकता, मस्त हा हॉल आहे. हा बघा, हा बघू शकता तुम्ही हा हॉल. आणि या इथे बघा, या इथे एक बेडरूम आहे, बाथरूम आहे इथे, वॉश बेसिन आहे इथे. तर हे किचन बघा ना काय भारी वाटतंय. आणि हा पूर्ण जो तुम्हाला बंगला दिसतोय ना हा तेराशे दहा स्क्वेअर फीटमध्ये आहे आणि दीड गुंठ्याची जागा आहे, वन पॉईंट फाय गुंठा आहे ना त्याची जागा आहे आणि पाठीमागे पण जागा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता.
इथे पण तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या टायमाला इथे मस्त की बसू शकता निवांतपणे. आणि तुमच्याकडे बरेच मंडळी आले ना तर तुम्ही एकत्र मस्तपैकी आहे ना जेवण करू शकता. कारण की आपण कोकणामध्ये आहे ना जेव्हा आपण जमिनी बस जमिनीवर बसून आपण जेवतो ना, पंगत असते, तर पंक्तीचा तुम्ही आनंद इथे घेऊ शकता. आणि इथे पण मस्त की छोटी छोटी आहे ना प्लांटेशन केलेलं आहे. आणि पाठीमागचा परिसर तुम्ही बघू शकता, वरती टेरेस पण आहे. तर आता आपण वरती जाणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो की इथे पाठीमागच्या बा-, जागेमध्ये बसण्यासाठी पण जागा आहे, इथे तुम्ही चांगला युटिलाइज करू शकता. वरती जायचं आपल्याला आणि स्टेअरकेस अशी दिलेली आहे. स्टेअरकेस तुम्ही बघू शकता, एकदम भारी आहे, एकदम युनिक दिलेली आहे. तर खाली एक बेडरूम होता आणि इथे एक टेरेस आहे, त्या साईडला तुम्ही बघू शकता हा टेरेस आहे. आणि कमीत कमी इथे सहा ते सात जण आरामशीर बसू शकतील. रात्री कोण तुमच्याकडे, अ, मंडळी राहायला आलेत तर त्यांना रात्री अरेंजमेंट मस्त होऊ शकते इथे बाल्कनीमध्ये. चांगली ही टेरेस आहे, स्पेस भरपूर आहे या टेरेसमध्ये. खाली तुम्ही एक रूम बघितला, एक बेडरूम बघितला, वरती एक बेडरूम आहे. इथे पण चांगली जागा दिलेली आहे, ह्या साईडला पण जागा दिलेली आहे, इथे सामान वगैरे तुम्ही ठेवू शकता. आणि चांगलं मोठं बेडरूम आहे हे. या इथे एक बेडरूम आहे आणि या साईडला बाथरूम दिलेलं आहे आणि इथे टेरेस दिलेला आहे. हे बेडरूम प्लस टेरेस आहे, या इथे एक रूम प्लस टेरेस आहे. तर इथे तुम्ही टेरेस बघू शकता. हे टेरेस पण एकदम चांगलं मोठं दिलेलं आहे. आणि इकडचा व्ह्यू तुम्ही बघा आता, संध्याकाळच्या टायमाला एकदम भारी वाटणार. आणि समोर स्विमिंग पूल आहे आणि हा मेन एंट्रीचा गेट आहे. हा वरतून व्ह्यू एकदम वेगळं वाटतंय. ज्यावेळी तुम्ही वरती येता ना तर पहिलं तुम्हाला आहे ना इथे टेरेस लागेल राईट साईडला. इथे एक बेडरूम आहे, इथे प्लस टेरेस आहे तिथे, इथे बाथरूम आहे त्या साईडला आणि चांगलं बाथरूम आहे, मस्त मोठं आहे. बाल्कनी तुम्हाला पुन्हा दाखवतो, हे बघा. आणि व्ह्यू पण बघा खूप सुंदर वाटतंय. हा एक बेडरूम झाला, खाली एक बेडरूम झाला, दोन झाले. एक बाल्कनी आहे, म्हणजे दोन बाल्कनी झाली. इथे एक बाल्कनी, तिथे एक बाल्कनी आहे आणि इथे एक बेडरूम आहे, म्हणजे थ्री बी एच के झालेला आहे. आणि हा जो बंगलो आहे ना तेराशे दहा स्क्वेअर फूटमध्ये बांधलेला आहे आणि याच्यामध्ये तीन तुम्हाला बेडरूम भेटत आहेत, एक हॉल भेटतो आहे आणि एकदम प्रशस्त बाल्कनी, बेडरूम, बाथरूम, परत बाल्कनी भेटते इथे, प्लस इथे बेडरूम भेटते आणि इथे जागा तुम्हाला भेटते सामान स्टोअर करण्यासाठी. इथे एक बाथरूम आहे, त्याचबरोबर ह्याच्या मागे पण एक बाथरूम आहे. म्हणजे प्रत्येक बेडरूमला बाथरूम दिलेलं आहे. आता आपण वरती जाणार आहोत टॅरेसवर. तर इथे तुम्ही टॅरेस बघू शकता, स्पेस पण भरपूर आहे इथे, दोन्हीकडे स्पेस जास्त आहे. म्हणजे या रो हाऊसमध्ये आहे ना जास्तीत जास्त जागा आहे ना तुम्हाला वापरायला भेटते. हॉल आहे, तीन बेडरूम आहेत, दोन बाल्कनी आहे, वरती टॅरेस आहे. अजून काय पाहिजे, भरपूर जागा आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे खालचा परिसर बघा. आपण मगाशी खाली होतो इथे या साईडला, या इथे होतो आपण, तिथे प्लांटेशन केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्लांटेशन पण करू शकाल, पण मस्त युटिलाइज केलेलं आहे. Three B H K plus car पार्कसाठी जागा भेटते, दोन बाल्कनी भेटते, टेरेस भेटते. अजून काय पाहिजे ते पण आपल्या कोकणामध्ये, आपल्या स्वर्गामध्ये. आणि आता तुम्हाला आहे ना ॲम्युनिटीज तुम्हाला दाखवतो. आणि इथे आहे ना सिक्युरिटी म्हटलं ना तर इथे तुम्ही बघू शकता की इथे सिक्युरिटीशिवाय आहे ना तुम्ही आतमध्ये एंटर नाही करू शकत, कारण की चोवीस तास आहे ना इथे सिक्युरिटी असते. एका बाजूला फोर्टी फाय बंगलोची टाउनशिप आहे, एका बाजूला three star hotel Sadhana executive आहे. महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की भविष्यामध्ये आहे ना तुम्ही ह्या टाउनशिपमध्ये घर घेतलात आणि घर घेतल्यानंतर आहे ना तुम्हाला मेड पाहिजे असेल ना म्हणजे घरकामासाठी, तर तुम्हाला इकडची स्थानिक मंडळी तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि त्याचबरोबर हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये आहे ना इकडचे स्थानिक मंडळी काम करतात, मराठी बांधव काम करतात. आणि टाउनशिप त्याचबरोबर हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हचे जे मालक आहेत ते मराठी बांधव आहेत. एक हँड्सऑफ करतो, कारण की आपले जे मराठी बांधव आहेत ना ते दिवसेंदिवस आहे ना एकदम मोठी भरारी घेत आहेत. ते बघून खूप मस्त वाटतं, कारण की आपला मराठी बांधव आहे ना व्यवसायामध्ये उतरायलाच पाहिजे. त्याचबरोबर या टाउनशिपमध्ये म्हणजे रिटायरमेंटनंतर तुम्ही या टाउनशिपमध्ये येत असाल ना तर इथे तुम्ही स्वतःचा व्यवसाय पण निर्माण करू शकाल, कारण की आहे ना दोन किलोमीटर अंतरावर आहे ना दापोली सिटी आहे आणि तिथे तुम्ही तुमचा एक व्यवसाय निर्माण करू शकाल. त्याचबरोबर सात किलोमीटर अंतरावर आहे ना लाडघर बीच आहे, तर तिथे पण तुम्ही तुमचा नव्याने व्यवसाय निर्माण करू शकाल. हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये आता आपण जाणार आहोत. तुमच्याकडे कोण गेस्ट आले, पाहुणे आले आणि तुमच्याकडे जागा नसेल तर इथे राहण्याची जागा पण आहे, म्हणजे इथे उपलब्ध पण होऊन जाऊन होऊन जाईल. आता आपण आतमध्ये जाणार आहोत हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये. इथे तुम्ही बघू शकता की एंट्रन्स पण खूप चांगला आहे आणि तुमच्या ह्या बंगल्यामध्ये गेस्ट जास्त आले तर इथे राहू शकतात आणि यांना प्रशस्त इथे जागा पण त्यांना उपलब्ध होऊन जाईल.
आणि इथे तुम्ही बघताय ना, आता आपण स्विमिंग पूलच्या इथे जाणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला दाखवतो की इथे मस्तपैकी तुम्ही बसून जेवणाचा आनंद लुटू शकता. आणि स्विमिंग पूल व्ह्यू आहे आणि सकाळच्या वेळी आहे ना मस्तपैकी आहे ना तुम्ही इथे आनंद लुटू शकता तुमच्या नाश्त्याचा. आणि या साईडला तुम्ही बघताय ना की इथे मॅनेजमेंट पर्पज म्हणजे इथे आहे ना काही फंक्शन असेल ना तर ते इथे तुम्ही अरेंज करू शकता या साईडला. ते सर्वप्रथम आहे ना स्विमिंग पूल आहे, तर स्विमिंग पूलचा तुम्ही पुरेपूर वापर करू शकता. त्याचबरोबर आहे ना या साईडला इंडोर गेम्स आहेत, तिथे पण आपण जाणार आहोत. स्विमिंग पूलचा वापर मोठे व्यक्ती पण करू शकतील, त्याचबरोबर जे लहान मुलं आहेत ते पण त्याचा आनंद लुटू शकतील. जे व्यक्ती राहण्यासाठी इथे येतील तर त्यांच्यासाठी आहे ना ही, ही जागा पुरेपूर वापर होणार आहे. आणि ह्या लॉनमध्ये आहे ना तुम्ही मस्तपैकी आहे ना की घरामध्ये काय फंक्शन असेल तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. मोठं फंक्शन आहे ना इथे मॅनेज करू शकाल आणि मोठं फंक्शन नक्कीच होईल इथे, कारण की इथे प्रशस्त जागा आहे, इथे जागा आहे, परत त्या साईडला जागा आहे जिथे आपण लोटसचं आहे ना तलाव बघितलं, तिथे कमळचं तलाव बघितलं. त्याचबरोबर या साईडला पण जागा भरपूर आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण आणि इथे इंडोर गेम्स पण आहेत. मस्त जागेचा पुरेपूर वापर केलेला आहे आणि एकदम क्लीन आणि नीट ठेवलेलं आहे आणि वेल मेंटेन ठेवलेलं आहे, एवढं भारी आहे. आणि नक्कीच तुम्हाला मंडळी आहे ना इथे आल्यानंतर आहे ना एकदम सुख वाटणार आहे. इंडोर गेमसुद्धा आहे, टेबल टेनिस आहे, पूल आहे, त्याचबरोबर कॅरमसुद्धा आहे. इंडोर गेम्स इथे उपलब्ध आहे, मग तुम्हाला बाहेर जायची कुठेच गरज नाही आहे. आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण त्या अगोदर Aparant green home project दापोलीला व्हिजिट द्यायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.